ठाण्यातील दररोजची वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, बेकायदा बांधकामं, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार, क्लस्टर योजनेचा झालेला फज्जा, काम न करता काढलेली बिलं, वाढलेली गुन्हेगारी आदी प्रश्नांना ठाणेकर नागरिक अक्षरशः वैतागलाय. या सर्वसामान्य ठाणेकरांना भेडसावणाऱ्या प्रश्नांच्या आणि ठाणे महापालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एल्गार पुकारलाय. येत्या सोमवारी अर्थात तेरा ऑक्टोबर रोजी ठाणे महापालिकेवर भगवं वादळ धडकणार असून पालिका आणि एवढी वर्ष सत्तेत असणाऱ्यांचे वाभाडे काढण्यात येणार आहेत. या मोर्चाला रामगणेश गडकरी रंगायत येथून इथून संध्याकाळी चार वाजता सुरुवात होईल. ज्या ठाणेकरांना आपले सुसंस्कृत ठाणे पुढे बघायचे त्यांनी आपल्या कुटुंबासह या मोर्चात सहभागी व्हावा असे आवाहन दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी केलं आहे. शिवसेना आणि मनसेची ठाण्यात एकत्रित पत्रकार परिषद आज तीनहात नाका येथील टिपटॉप प्लाझात पार पडली. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, मनसे नेते अविनाश जाधव, मनसे माजी आमदार राजू पाटील, अभिजित पानसे, शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे, महिला संघटक रेखा खोपकर, मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, शहर प्रमुख अनिश गाढवे आदीही उपस्थित होते. ठाण्यात पहिल्यांदाच दोन्ही पक्षांचा एकत्रित मोर्चा काढण्यात येणार असून दोन्ही पक्ष ताकद दाखवतील. या मोर्चात जवळपास हजारोंच्या संख्येनं दोन्ही पक्षातील कार्यकर्ते आणि सुज्ञ नागरिक उपस्थित राहणार असल्याचं आयोजकांनी सांगितलं. सध्या सुरू असलेल्या घाणेरड्या राजकारणाचा ज्यांना ज्यांना कंटाळा आलाय त्यांनी देखील या मोर्चात मनस्वी सहभागी व्हावं असे आवाहन राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी या पत्रकार परिषदेत केलं आहे.
सांगतो सांगतो. आता जे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला ते बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे की हे हे सर्व त्यांचं जे प्लॅनिंग आहे, म्हणजे लोकसभेला एक लाख एकसष्ट हजार दुबार नावं आणि बोगस नावं काढली होती. ज्या दिवशी यादी डिक्लेअर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुरावे सकट त्या ठिकाणी घेऊन गेलो. हे केव्हा? लोकसभेला. एकही नाव कमी झालं नाही. विधानसभेला साही विधानसभेमध्ये जर तुम्ही बघितले एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार वाढवले. ती नावं आजही स्टँड स्टील तशीच्या तशीच आहेत. म्हणजे त्यांचं ऑलरेडी काम त्यांनी करून ठेवलेलं आहे. आता आमचं जे काम आहे ते आम्ही सुरू केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही जे जे अधिकारी असतील, कारण ही यादी बनवण्याचं काम महानगरपालिकाच्यावरती आहे, कलेक्टरवरती नाही. आम्ही त्या दिवशी तेच सांगणार आहोत, कुठल्याही अधिकाऱ्यांनी जर बोगस नावं केली, कायदा गेला चुलीत, पण त्याला आम्ही सोडणार नाही. त्याला त्याच्या घराच्या बाहेर जे काय करायचं ते आम्हाला आमच्या स्टाईलने करू. पण यातला एकही अधिकार एकही बोगस नावं जर टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला शेवटी आम्हाला नाईलाज तो आम्ही कोर्ट कचेऱ्या केल्या, सर्व केल्या, सर्व झालं. आता मला वाटतं तो आमच्यासमोर पर्याय राहिलाच नाही. त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमातून जे जे कोण यादी करत असतील त्यांच्यावरती आमचा वॉच आहे आणि त्यांनी कुठे असा जर प्रयत्न केला तर त्याला आम्ही सोडणार नाही, भले का व्हायचं ते होऊ दे.
ठीक आहे गण्या.